3i atlas गेल्या काही दिवसांपासून जगभरात चर्चेत असलेला विषय. हा धूमकेतू आहे की एखादी एलियन शिप? तो आला कुठून? तो पृथ्वीला धडकणार का? या आणि अशा अनेक चर्चा गावच्या कट्ट्यापासून हार्वर्ड युनिव्हर्सिटीपर्यंत होत आहेत. 1 जुलैला नासाच्या शास्त्रज्ञांनी हा ऑब्जेक्ट आपल्या सूर्यमालेमध्ये बघितला. तो आपल्या सूर्यमालेच्या बाहेरून आलाय. तेव्हापासून त्याच्याबद्दलचं कुतूहल सातत्यानं वाढलंय. 29 ऑक्टोबरला 3i atlas सूर्याजवळून गेला. तो अजूनही पृथ्वीपासून दूर असला तरी लवकरच पृथ्वीच्या जवळ येणार आहे. नासाच्या शास्त्रज्ञांनी तो धूमकेतू असल्याचं म्हटलंय. त्याची स्थिती, गती इतर धूमकेतूंपेक्षा वेगळी असली तरी तो सूर्यमालेच्या बाहेरून आलेला नैसर्गिक ऑब्जेक्टच असल्याचं नासाचं म्हणणं आहे. पण अनेक शास्त्रज्ञांना ही गोष्ट मान्य नाही. ही वस्तू नैसर्गिक नसल्याचे दावे त्यांच्याकडून केले जात आहेत. नुकतेच 3i ॲटलसचे काही लेटेस्ट फोटो समोर आले. त्या फोटोंमुळे हा धूमकेतू नसल्याच्या दाव्यांना बळ मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या घडामोडींबाबत NASA फारसं काही बोलत नाहीये. नासानं अजूनही 3i ॲटलसचे मर्यादित फोटोज पब्लिश केलेत. 29 ऑक्टोबरला हा धूमकेतू सूर्याजवळून गेला तेव्हा नासानं हाय रिझोल्युशन कॅमेरानं घेतलेल्या इमेजेस अजूनही पब्लिश केल्या नाहीयेत. त्यामुळं NASA काहीतरी लपवतोय का असा प्रश्नही विचारला जातोय. 3i ॲटलसच्या लेटेस्ट इमेजेसमध्ये काय दिसलंय, त्यामुळं तो धूमकेतू नसल्याचे दावे का केले जात आहेत? नासानं आणखी फोटो का पब्लिश केले नाहीत? 3i ॲटलसबाबत नेमकं काय लपवलं जात आहे? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी 3i ॲटलसच्या लेटेस्ट इमेजेसमध्ये काय दिसलंय ते बघू. बुधवारी 5 नोव्हेंबरला 3i ॲटलसच्या दोन नवीन इमेजेस पब्लिश करण्यात आल्या. या इमेजेस स्पेनच्या आर नेवस वेधशाळेनं घेतल्यात. 29 ऑक्टोबरला जेव्हा 3i atlas सूर्याजवळून पास झाला त्यानंतर या इमेजेस घेण्यात आल्या आहेत. या इमेजेसमध्ये 3i ॲटलसला स्पष्ट शेपूट असल्याचं अजूनही दिसत नाही. जनरली कोणत्याही धूमकेतूला एक स्पष्ट शेपूट दिसतं, जे सोलार रेडिएशन आणि इतर सोलार विंडमुळे सूर्याच्या विरुद्ध दिशेला जात असतं. 3i ॲटलसच्या शेपटीबाबत सुरुवातीपासूनच अनेक मतमतांतरं आहेत. हा धूमकेतू दिसला त्यावेळी त्याची शेपूट सूर्याच्या दिशेला होती आणि त्यानंतर सप्टेंबरमध्ये अचानक शेपटीनं दिशा बदलली आणि ती सूर्यापासून विरुद्ध दिशेला जायला लागली. आता ही शेपटी स्पष्ट दिसत नाहीये, त्यामुळं या धूमकेतूबाबतचं गूढ आणखीनच वाढलंय. या लेटेस्ट इमेजेसवरती अनेक शास्त्रज्ञांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. हार्वर्ड विद्यापीठामध्ये ॲस्ट्रोफिजिसिस्ट असलेले avi loeb सुरुवातीपासूनच 3i ॲटलसचा अभ्यास करत आहेत. त्यांनी सुद्धा या धूमकेतूची शेपटी स्पष्ट दिसत नसल्याचं म्हटलंय. लोब यांनी तुलना करण्यासाठी लेमन या सूर्यमालेतल्या दुसऱ्या एका धूमकेतूची इमेज शेअर केली. ही इमेज 3i ॲटलसचं निरीक्षण करणाऱ्या दुर्बिणीतूनच घेण्यात आली आहे. या इमेजमध्ये लेमन धूमकेतूची शेपटी अपेक्षेप्रमाणे सूर्यापासून दूर जाताना स्पष्टपणे दिसते, पण 3i ॲटलसची शेपटीच दिसत नसल्यामुळं आता त्यावरून अनेक प्रश्न विचारले जात आहेत.
IFL सायन्समधल्या एका रिपोर्टनुसार 3i atlas सूर्याच्या जवळून गेल्यानंतर आता त्यानं अचानक वेग पकडलाय. तो पहिल्यापेक्षा जास्त वेगानं सूर्यापासून दूर जातोय. रिपोर्टमध्ये म्हटलंय की सूर्याच्या जवळून गेल्यामुळं या धूमकेतूचं वस्तुमान मोठ्या प्रमाणावरती कमी झालेलं असू शकतं, त्यामुळं त्याचा स्पीड वाढला असण्याची शक्यता आहे. avi loeb यांनीही 3i ॲटलसचा वेग आपल्या सूर्यमालेत बाहेरून आलेल्या आधीच्या दोन ऑब्जेक्टपेक्षा जास्त असल्याचं म्हटलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार 3i ॲटलसचं न्यूक्लियस उमुआमुआ या सूर्यमालेत बाहेरून आलेल्या पहिल्या ऑब्जेक्टपेक्षा 10 लाख पट जास्त आहे, तर बोरिसोव या दुसऱ्या ऑब्जेक्टपेक्षा 1000 पट जास्त आहे. पण त्याचा स्पीड या दोघांपेक्षाही अधिक आहे, त्यामुळं त्याबद्दल कुतूहल वाढलंय. लाईव्ह सायन्समधल्या रिपोर्टनुसार हा धूमकेतू काही प्रमाणात रंगसुद्धा बदलतोय. सुरुवातीला धूमकेतू लाल आणि हिरव्या रंगाचा दिसत होता, पण आता त्यामध्ये काहीशी निळसर शेड आलेली दिसते. सूर्याजवळून गेल्यानंतर 3i atlas 5 पटीनं उजळ आणि चमकदार निळा झाल्याचं म्हटलंय. स्पेनच्या आर नेवसप्रमाणेच जगभरातल्या अनेक स्पेस एजन्सीज 3i ॲटलसवरती लक्ष ठेवून आहेत. यामध्ये चीनची स्पेस एजन्सीही आहे. ऑक्टोबरच्या सुरुवातीला 3i atlas मंगळ ग्रहाजवळून गेला होता. त्यावेळी चीनच्या तियान वेन 1 ऑर्बिटरनं त्याचे काही फोटो काढले. हे फोटो 6 नोव्हेंबरला पब्लिश करण्यात आले. त्यामध्ये 3i ॲटलसची हायपरबोलिक ट्रॅजेक्टरी कळून येते. मात्र NASA ही जगातली सर्वात मोठी स्पेस एजन्सी अजूनही या 3i ॲटलसबाबत पुरेशी माहिती देत नाहीये. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार नासाच्या हाय राईज उपकरणानं 2 ऑक्टोबरला 3i ॲटलसच्या हाय रिझोल्युशन इमेजेस कॅप्चर केले आहेत, पण NASA अजूनही त्या पब्लिश करत नाहीयेत. नासाच्या पब्लिक मीडिया लायब्ररीमध्ये हबल वेब आणि ग्राउंड टेलिस्कोपमधून घेतलेल्या इमेजेस आहेत, पण हाय राईजनं घेतलेल्या हाय रिझोल्युशन इमेजेस नाहीत. त्यामुळं अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. NASA काहीतरी लपवतंय का असा प्रश्नही आता विचारला जातोय. James Webb स्पेस टेलिस्कोपच्या आणि इतर निरीक्षणावरून दिसून आलंय की 3i ॲटलसवरती कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त आहे. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की हाय रिझोल्युशन इमेजेस मिळाल्या तर याबाबत आणखी माहिती मिळू शकते, पण नासाकडून त्या इमेजेस मिळालेल्या नाहीत. शास्त्रज्ञ आणि मीडियाही नासाकडे या इमेजेसची मागणी करतंय, पण नासाने त्याला रिस्पॉन्स दिलेला नाही. या सगळ्यामुळं आता सोशल मीडियावरती वेगवेगळ्या थिअरी मांडल्या जात आहेत. सोबतच काही फोटोही व्हायरल होत आहेत जे 3i ॲटलसचे असल्याचा दावा केला जातोय. एका व्हायरल फोटोमध्ये 3i ॲटलसचा आकार एका धुळीनं झाकलेल्या स्पेसशिपसारखा दिसतोय. हा व्हायरल फोटो नासाकडून लीक झाल्याचा दावा केला जातोय, पण अजून या फोटोची अधिकृत पुष्टी करण्यात आलेली नाही. काही व्हायरल फोटोमध्ये 3i atlas भोवती मोठा उजेड दिसत असल्याचा दावा केला जातोय. हे फोटो जपानी ऑब्झर्वरनं घेतले असल्याचंही म्हटलं जात आहे.
पण या फोटोंची सुद्धा पुष्टी झालेली नाही. त्यामुळं नासावरती फोटो रिलीज करण्याचा दबाव शास्त्रज्ञांकडून वाढलाय. एकूणच काय तर 3i ॲटलसच्या विचित्र वागणुकीमुळं जगभरामध्ये त्याच्याबद्दल कुतूहल निर्माण झालंय. 29 ऑक्टोबरला सूर्याजवळून गेल्यानंतर हा धूमकेतू येत्या 19 डिसेंबरला पृथ्वीच्या सर्वात जवळ येणार आहे. त्यावेळी त्याचं पृथ्वीपासून अंदाजे अंतर 200 मिलियन किलोमीटरच्या आसपास असेल. हे पृथ्वी आणि सूर्याच्या अंतरापेक्षा 1.8 पट आहे. या अंतरामुळं 3i ॲटलसचा पृथ्वीला कुठलाही धोका नाही असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. पण अजूनही तो धूमकेतू आहे की नाही याबाबत शास्त्रज्ञांचं एकमत नाहीये. नव्या इमेजेसमध्ये 3i ॲटलसची शेपटी स्पष्ट दिसत नसल्यामुळं या शंका उपस्थित होत आहेत. त्यातच नासाकडून सुद्धा फारशी माहिती मिळत नसल्यामुळं गूढ वाढत चाललंय. त्या नासाकडून 3i ॲटलसच्या नव्या इमेजेस कधी रिलीज होतात आणि त्यानंतर याबाबत आणखी काही माहिती मिळते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, 3i atlas नैसर्गिक धूमकेतू आहे की आर्टिफिशियल ऑब्जेक्ट आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.